चांदोली धरणातून वाढीव विसर्ग, वारणा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. चांदोली धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे धरणातून विसर्ग वाढवण्यात आला आहे. सध्या धरणाच्या चारही वक्राकार दरवाजातून पस्तीस हजार सातशे बत्तीस क्युसेक आणि वीज निर्मिती केंद्रातून सतराशे तीस क्युसेक असा एकूण सदतीस हजार चारशे बासष्ट क्युसेक पाणी वारणा नदी पात्रात सोडण्यात येत आहे. या मोठ्या विसर्गामुळे नदीकाठच्या गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. अराळा, शित्तूर आणि चरण सोंडोली येथील मोठे पूल पाण्याखाली गेले असून अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. तसेच सोनवडे येथील स्मशानभूमी व परिसरातील ऊसभात शेती पाण्याखाली गेली आहे. मनदूर, सोनवडे, अराळा, करुंगली, मराठेवाडी या गावांवर पुराचा गंभीर परिणाम झाला आहे. गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असून वाढत्या पाण्याच्या धोक्याच्या पार्श्वभूमीवर धरण प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.